pethvadgaon येथील नगरपालिका चौकात दलित मित्र डॉ.अशोकराव माने बापूप्रेमी पुरस्कृत महायुतीच्या वतीने विजय संकल्प 2024 दहीहंडी येत्या 3 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता आयोजित केली असल्याची माहिती भाजपाचे हातकणंगले तालुकाध्यक्ष अमरसिंह पाटील यांनी दिली. या कार्यक्रमात जिल्ह्याचे नेते महादेवराव महाडिक, जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते आमदार डॉक्टर विनय कोरे, आमदार प्रकाश आवाडे, खासदार धैर्यशील माने, खासदार धनंजय महाडिक, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी आमदार अमल महाडिक, जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, जनसुराज्य प्रदेशाध्यक्ष समित कदम, जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. वडगावातील ताली मंडळ यांच्या जुन्या काळातील गोविंदांचा सत्कार यावेळी करण्यात येणार आहे. तसेच या महायुती दहीहंडीचे बक्षीस 1.25 लाख रुपये असून या दहीहंडीचे विशेष आकर्षण महाराष्ट्राची सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटील व मुंबई येथील नामवंत कलाकारांचा नृत्याविष्कार सादर केला जाणार असून वडगाव व पंचक्रोशीतील लाखो नागरिक व महिलांनी उपस्थित राहावे असे आवाहन पत्रकार परिषदेत करण्यात आले. या पत्रकार परिषदेला भाजपाचे तालुकाध्यक्ष अमरसिंह पाटील, शिवसेना शिंदे गट वडगाव शहराध्यक्ष अक्षय मदने, राष्ट्रवादीचे हर्षवर्धन चव्हाण, भाजप वडगाव शहराध्यक्ष जगन्नाथ माने, जनसुराज्य शक्ती पक्षाचे अरुणदादा पाटील, ताराराणी आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष वैभव हिरवे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठवडगाव.